माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश अवमान प्रकरणी वकील राकेश किशोर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्याच्या मागणीसाठी मुखेड संविधान रक्षक कृती समितीच्या वतीने मराठवाडा विभागीय संविधान रक्षक कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा बहुजन चळवळीचे ज्येष्ठ नेते दशरथराव लोहबंदे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाकडून आज तहसील यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाची प्रमुख मागणी माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सर न्यायाधीश माननीय भूषण गवई यांना न्यायासनावर बूट भिरकवणारा वकील राकेश किशोर यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करणे, तसेच लेह लडाखमधील स्वातंत्र्यासाठी झटणारे सामाजिक कार्यकर्ते, शास्त्रज्ञ, अभियंता सोनम वांगचुक यांची सुटका करा आदी मागणींचा यात समावेश आहे. यावेळी बाबू सावकार देबडवार, माजी नगराध्यक्ष मुखेड, दशरथराव लोहबंदे, संस्थापक अध्यक्ष संविधान रक्षक कृती समिती मराठवाडा विभाग, गणपतराव गायकवाड, माजी नगराध्यक्ष मुखेड, प्रल्हाद घायाळ, शिवाजी गेडेवार, सामाजिक कार्यकर्ता मुखेड, नामदेव बोमनवाड, व्यंकटराव घोरपडे, सामाजिक कार्यकर्ता आदी मान्यवर उपस्थित होते. TV सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. सर्व मुखेडवासियाच्या वतीनं हा घाला हा खरं म्हणजे लोकशाहीवर घाला घातल्यासारखा आहे. म्हणून याची सरकारने लवकरच दखल घेऊन त्याचा जो कोणी हा हल्ला केलेला आहे त्याला गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावा, ही आमच्या सर्व मुखेडवासियाची मागणी आहे.
जे भारत देशाचा सर्वोच्च न्यायालय, न्यायदेवता यांच्यावर इथलच्या जातीयवादी, एक सनातनवादी राक्षसी अवलाद, त्याचं नावच राकेश, राकेश किशोर यांनी इथलच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या दिशेनं जे बूट फेकून जे या न्यायव्यवस्थेचा आणि भारतीय संविधानाचा अपमान केला आहे, या क्रूर नराधमाला या देशामध्ये राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, असं आम्ही या निवेदनामध्ये इथं तहसीलदारला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याला तात्काळ अटक करून त्याच्या कायमस्वरूपी त्याच्या वकीलपदाची सनद रद्द करण्यात यावी आणि त्याला तुम्हाला सांगतो देशद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, असं आमचं निवेदन.
काल भारत देशाचे सर्वोच्च न्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश माननीय भूषण साहेबावरती जो चप्पल फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, आणि तो हल्ला म्हणजे लोकशाहीवरती हल्ला आहे आणि या देशामध्ये लोकशाही आहे किंवा नाही असे जर प्रकार होत असतील तर एके दिवशी लोकशाही धोक्यात येणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांनीच त्या हल्ल्याचा निषेध करून ज्या राकेश किशोर यांनी हा प्रयत्न केला सनातनीच्या संदर्भानं, तर आम्ही सर्वांनी त्याचा जाहीर निषेध करून त्याला तात्काळ देशद्रोहाचा खटला दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी आणि त्यांची जे वकिली सनद आहे ते कायमस्वरूपी रद्द करावी, ही आमची सर्वांची मागणी आहे आणि झालं पाहिजे. अशा पूर्ण घटना पुन्हा या देशामध्ये घडू नये यासाठी तात्काळ संबंधितांनी पावले उचलली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.